नमस्कार मंडळी, मी या चॅनलचं सर्वे सर्व स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. अ, पाणीत पाणी आहे, खाली तर पाणी साठलं आहे. कांद्याला काय होईल का ते टेन्शन आलं. आणि लाईट आली एक वाजता. मला टाईम टेबल एक तारखेला चेंज होतो, मला माहीतच नाही. माहीत नाही म्हणजे मला आठवणीत नाही राहिलं की एक तारीख उद्या. आता पिवळा पडेल थोडा कांदा. कांद्याला काय होणार नाही, पण <clears throat> औषध मा द्यायचं होतं, आता ते पुढं गेलं. सकाळ सकाळी पहिले उठलो ना, आलो आहे रानात. थंडी एवढी आहे असं सांगत ना. जातो आता घरी, आंघोळ करतो. कालचाच टी शर्ट तुम्हाला दिसतोय. भेटू थोडा वेळात. पाच चल ये बॉलिंग. हा हबा आला बॉल. तसं नको करू गंदू. चल हा बॉल आला. उतार असल्यामुळे तो तिकडे जातोय बॉल. अरे गुड बॉय, आई शाबास. हा खेळ. अरे आ काय माहित नाही, नाही आणलं. द्या. तू बॉलिंग करतो, मी बॅटिंग करतो. धर बॉलिंग. ओय बॉलिंग कर, मी बॅटिंग करतो. तू बॅटिंग करतो, ये इकडे चल. <laughs> कुठे निघालाय? रन काढतोय. बॉल आण, चल. हो तिथं बॉल आहे. टाक. अरे काय घे बॉल, बॉल घे. जा तिकडून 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 टाक. <laughs>